आणि आता सविस्तर वृत्त. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना निवडून आणा असं वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांनी महायुतीच्या भव्य मेळाव्यात केलं. मी दुपारी नामांकन अर्ज भरला म्हणून संध्याकाळी यादी जाहीर झाली आणि शिवसेनेला उमेदवारी मिळाली असंही ते म्हणाले.
आता काल दुपारी अर्ज भरला, अजूनही सगळ्यांचे चेहरे कन्फ्युजनमध्ये आहेत, काय बोलणार काय होणार. पण मी सगळ्यांना सांगेन, मी दुपारी अर्ज भरला आणि म्हणून संध्याकाळी तिकीट जाहीर झालं. खासदार साहेब निवांत झोपले. खूप दिवसापासून या पहिल्यांदा असं पाहिलं की तिकीटच जाहीर होत नव्हतं. पण आपल्याला या निवडणुकीला सामोरं जाताना नरेंद्र मोदी साहेबांची हॅट्रिक तर प्रतापरावांचा चौकार हा आपल्याला या ठिकाणी मारायचा आहे. दोन तारखेला आपल्याला महायुतीचा अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्या महायुतीच्या अर्जाकरता टार्गेट असं आहे की पन्नास हजार लोकांच्या साक्षीने हा आपल्याला अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे. आता बुलढाणा, मोताळा, चिखली आपण जवळ आहोत, कारण हेडक्वार्टर बुलढाण्यामध्ये, अर्ज इकडे भरायचा आहे, म्हणून आपल्या सगळ्या लोकांना जास्ती संख्येने या ठिकाणी यावं लागणार आहे. म्हणजे किमान या दोन विधानसभा मतदारसंघातून पंचवीस ते तीस हजार तरी आपले महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते हे या ठिकाणी आले पाहिजे. संजीव मुकुटेंना लांब पडतं, शिंगणे साहेबांना लांब पडतं, तिकडून आपल्यापेक्षा काही कमी अधिक आलं तर काही हरकत नाही, पण तुमच्या सर्वांची जबाबदारी या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मोठी जास्त असल्यामुळे आपल्याला दोन तारखेला या विधानसभा मतदारसंघातून पंचवीस हजार आणि बाजूच्याकडनं देखील तेवढेच लोक या ठिकाणी आणायचे आणि ती जी आपली रॅली असेल ती रॅली पाहिल्याबरोबर लोकांनी ठरवून टाकलं पाहिजे की आता आम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे. आणि म्हणून मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, येणारी निवडणूक ही आपण जिंकणारच आहोत. लोकांच्या मनामध्ये ते आहे, गैरसमज समज त्या ठिकाणचे होते. <clears throat> अनेक लोक म्हणतात यांनी काय केलं, आता जर उमेदवार बोलायचं म्हटलं तर एवढं काही बोलता येतं, पण आपण आज त्या विषयावर बोलणार नाही किंवा त्यांना एवढं काही मोठं आपण करणार नाहीये. पण या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याकरता आपण माझ्यासह व्यासपीठावरच्या सर्व लोकांसह जीवाचं रान आपल्याला करायचं आहे आणि बुलढाण्याचा खासदार हा दिल्लीच्या दरबारी प्र-, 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 नरेंद्र मोदींच्या चरणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. एवढंच आव्हान आपल्याला या ठिकाणी करतो.